नमस्कार मंडळी, Swati Shantinath या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, माझ्या जर रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिपी जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि ती तुम्हाला नक्की बघता येतील. आणि जास्तीत जास्त मंडळी शेअर करा, म्हणजे ह्या रेसिपी सगळ्यांपर्यंत पोहोचता येईल आणि सगळ्यांना त्या बघता येतील, कारण कोकणातल्या रेसिपी बघायला सगळ्यांनाच खूप आवडतं. तर ह्या ठिकाणी आज आपण केळीच्या कोक्याची भाजी बघणार आहोत कशी करायची आहे ती. तर त्यासाठी आपण दोन मूठ चण्याची डाळ भिजत घालून घेतलेली आहे एक पाच सहा तास, आणि अशा पद्धतीने केळ्याची केळफुलं काढून घ्यायची आहे आणि ती नीट करून घ्यायची आहे आणि ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. फुलं काढल्यानंतर ती थोड्या वेळाने काळी पडतात, त्यामुळे लगेचच त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि छानपैकी ती धुवून घ्यायची आहेत. वरची जी केळ फुलं आहेत ती काढून घ्यायची आहेत आणि धुवून घ्यायची आहेत, पण आतमध्ये जो गाभा राहतो तो गाभा, त्यातली फुलं मात्र कोवळी असतात, त्यामुळे तो तसाच चिरायचा आहे आणि डायरेक्ट चिरायचा आहे तो. त्याला चीक असतो, त्यामुळे सुरीला थोडंसं तेल लावून नंतर चिरायचा आहे तो, आणि स्टीलच्या सुरीने चिरायचा आहे, लोखंडी सुरीने चिरायचं नाही आहे, त्यामुळे काळं पडण्याची शक्यता असते. चिरल्यानंतर तो सुद्धा आपल्याला ह्या पाण्यातच घालून घ्यायचा आहे, धुवून घ्यायचा आहे स्वच्छ. धुतल्यानंतर थोडंसं गरम पाणी घालून घ्यायचं आहे त्यामध्ये, त्यामुळे त्यातला सगळा चीक निघून जाईल. केळफुलंसुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहेत आणि हे सगळं चिरून झाल्यानंतर कुकरला मीठ घालून त्याच्या दोन सिट्या करून घ्यायच्या आहेत. दोनच सिट्या करून घ्यायच्या, जास्त नाही करायच्या, त्यामुळे ते अति शिजू शकतं आणि त्याची चव जाऊ शकते. तर आपण कुकरला लावून घेणार आहोत हे आता. मंडळी, खरं तर पावसातून तुम्ही कुठल्याही प्रकारची भाजी करा, जास्तीत जास्त कडधान्यांची किंवा पावसाळी रानभाज्या, तर ह्या सगळ्या भाज्यांची चव पावसातनं काही वेगळीच असते. भाजी आपली वाफवून तयार आहे. आता आपण ही फ्राय कशी करायची आहे ती बघूया. तर एका पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल जरा बऱ्यापैकी घालायचं आहे. ह्या भाज्यांना भरपूर तेल घातलं की आणखी जास्त चव येते. तर तुम्ही बघू शकता, तेल तापल्यानंतर याच्यामध्ये जिरं मोहरी घालून घ्यायची आहे. जिरं मोहरी तडतडली की एक अख्खा लसूण घ्यायचा आहे आपल्याला आणि तो छानपैकी खलबत्त्यात ठेचून घ्यायचा आहे आणि ठेचलेला लसूण यामध्ये घालायचा आहे आणि लसूण चांगला परतून घ्यायचा आहे, चांगला लालसर होईपर्यंत परतायचा आहे, तरच त्याला चव लागते. अशा पद्धतीने लाल का परतून झाला की त्यामध्ये भरपूर सारा कांदा घालायचा आहे. या ठिकाणी मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा आणि कांदासुद्धा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
या भाज्यांना स्वतःची अशी एक वेगळीच चव असते, त्यामुळे ह्यात जास्त मसाल्यांची गरज नसते. तर आपण ह्यामध्ये बेसिक मसालेच घालणार आहोत. एक चमचा हळद घातलेली आहे, एक दीड चमचा गरम मसाला घातलेला आहे, तिखट घालायचे दोन ते अडीच चमचे. थोडीशी झणझणीतच करणार आहोत आपण ही भाजी, त्यामुळे मसाला आणि तिखट जरा जास्त प्रमाणात घातलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. थोडी धनेपूड आणि जिरेपूडसुद्धा घालून घ्यायची आहे. जिरं थोडं भाजून नंतर त्याची पूड करून घालायची आहे, म्हणजे त्याचा स्मेल खूप छान येतो. आणि हे सगळे मसाले परतून झाल्यानंतर थोडंसं त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि थोडासा मसाला जरा शिजू द्यायचा आहे आणि नंतर त्यामध्ये चण्याची डाळ घालायची आहे. तर ही चण्याची डाळ दोन मूठ आहे आणि छान परतून घ्यायची आहे ह्यामध्ये चण्याची डाळ आणि थोडंसं पाणी घालायचं आहे ह्यामध्ये. पाणी घातल्यानंतर झाकण ठेवून खूप छान ती चण्याची डाळ वाफवून घ्यायची आहे. तर एक पाच ते सात मिनटं लागतात ही चण्याची डाळ वाफवायला. यामध्ये आठवणीने थोडासा गूळ आणि थोडं आमसूल घालायचं आहे, म्हणजे ह्या भाजीला चव आणखी छान येते. मध्ये एकदा झाकण काढून आपण ही चण्याची डाळ बघितली शिजली आहे का, तर ती शिजलेली नव्हती. मग त्यामध्ये मी आणखी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आणखी आणखी एक पाच मिनटं त्याला वाफवून घ्यायचं आहे. जे गावठी केळीचे कोके असतात ना, त्याच्याच केळफुलांना चव असते. बाकी तुम्ही जर मोठे जी केळांची लागवड केली जाते त्याचा जर कोका काढला तर ते थोडंसं कडसर लागतं, त्यामुळे तो कोका वापरायचा नाही आहे आपल्याला. गावठी असेल, वेलची केळी असतील त्याचाच कोका वापरायचा आहे. अशा पद्धतीने आपण ही केळफुलं शिजवून घेतली होती आणि आता ती आपण भाजीमध्ये घालून घेतलेली आहेत आणि खूप छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्यामध्ये आपण आणखी काही मसाले ॲड करणार आहोत. तर छानपैकी एक वाटीभर शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि काळ्या तिळाचा तिळकूटसुद्धा घालून घ्यायचा आहे. ह्या तिळकुटाची जास्त चव असते ह्या भाजीला. परत एकदा झाकण घालून एक ते पाच ते सात मिनटं ह्याला वाफवून घ्यायचं आहे. ही भाजी थोडी ड्रायच असावी, खूप जास्त पाणी असू नये ह्याच्यामध्ये आणि खूप जास्त कोरडी पण असू नये. आता आपण ह्याला परत एक तडका मारून घेतलेला आहे. यामध्ये थोडासा कढीपत्ता घातला आपण आणि थोडंसं तिखट घातलेलं आहे. तडक्यामध्ये आपण एक चमचाभर हिंग पण घालून घेतला होता आणि हिंगामुळे खूप छान टेस्ट येते त्याला. तर बघू शकता आपल्या भाकरी तयार झालेल्या आहेत. आता आपण सर्व करून घेऊया. ही भाजी भाकरीवरच वाढून घेतलेली आहे आपण. भाकरीवर भाजी वाढून घेऊन खाण्याची मजा काहीतरी वेगळीच असते. कोकणात जेव्हा शेतात लोक कामं करायला जातात तेव्हा अशाच पद्धतीने भाकरीवर भाजी घेऊन आणि चटणी घेऊन खातात. आणि या भाजीसोबत ताजं ताजं आंब्याचं लोणचं, आहा हा, एकदम भन्नाटच टेस्ट लागते त्याची. आणि सोबतीला कांदा, हे सगळं कॉम्बिनेशन तुम्ही नक्की करून बघा, तुम्हालाही नक्की आवडणार आहे. आणि तुमचीसुद्धा डिश कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.